कांदे तरी नेते बाई घरी, भाजीला त्याला लागते. कांदे काटले बायकांनी. संध्याकाळच्याला भाजीला तरी तोडते बाई वांगे. भाजी तरी होईल चांगली. अरे वांग्याची करते आज एवढी.
हा.
का?
हो, मला इथं चिमटा घेऊन पहा बरं.
का बरं?
घ्या ना.
हं.
जोरात घ्या. हा, तुम्ही माझ्या स्वप्नात आलते त्या दिवशी.
काय झालं?
आत्ता तुम्ही आश्चर्य, मला डायरेक्ट भेटले तुम्ही.
मी?
हा हा.
स्वप्नात?
स्वप्नात.
कशामुळं?
ओ मेरे सपनों की रानी कब आएगी तू, इसे आई जिंदगानी कब आएगी तू, चलिया तू चलिया, मेरे सपनों की रानी कब आएगी तू. इथं काय करता तुम्ही निशा ताई? ताई नाही, निशा बाई.
वांगी तोडीत होते, मिरच्या तोडा म्हणलं हा संध्याकाळी भाजीला.
वांगे तोडतात. भारी करतात का भाजी? पण मी काय म्हणतो तुम्हाला, त्या दिवशी तुम्ही ना माझ्या स्वप्नात आली होती.
हा बोला ना. हा.
हा, लय मजा आली. लय म्हणजे लय.
कस काय?
हा.
तुमच्या स्वप्नात आणि मी?
हा.
बर.
खरंच ना.
आले असेल ना मग.
तुम्हाला खोटं वाटतं का?
हो, खोटंच वाटत ना आता. मी स्वप्नात यायची म्हणजे काही सोपं आहे?
नाही, तुम्ही
स्वप्न काय, स्वप्न सहज पडू शकतं काही पण.
अहो, लय भारी स्वप्न होतं.
हा का?
हा.
काय पडलं हो स्वप्न पण?
लय डेंजर, शेवट शेवट आहे ना, लय डेंजर स्वप्न पडलं होतं मला.
हा. हा.
शेवट शेवट हा. मग मी असा टपकच उठलो लगेच.
शेवट शेवट.
हा.
<laughs> बरं आहे मग काय.
खरंच ना, लय जबरदस्त होतो.
चांगलं होतं ना स्वप्न?
हा.
चालतंय. मग इकडं कुठं आले होते?
आलो होतो असंच फेर फाटका मारायला.
हा का?
हा, म्हणलं दिसता ना तुम्ही, पण भेटले तुम्ही अचानकच.
हा हा.
हे बघ निशा, मी काय म्हणतो तुला, तुला आर तुरा बोललं तर चालेल का रे?
काय? हा चालेल ना.
हा.
हा.
चालेल ना?
चालेल ना.
हा, म्हणजे कसं मला काय आहे, पहिल्यापासून आहे ना आवाज आवा घालायची सवय, पण तुला आरे तुरच बोलतो आहे की नाही?
बर बर, बोला बोला बोला.
हा. आणि आज आहे ना, आज झोपलो का, आज पहिलं स्वप्न बघा तो. आज स्वप्नात लय माझी येते माहिती का?
स्वप्नातले मजा येते.
हा.
बर बघा मग काय.
संध्याकाळी हा झोपल्यावर.
चालतंय.
होय बाई.
काय?
निशा.
बोला ना.
मी काय म्हणतो तुला, पण मला काय कर्मा नाही भेटत याशिवाय.
हा.
हा ना राव.
माझ्याशिवाय कर म्हणा. कस काय?
आता स्वप्न पडलं ना तेव्हापासून मला आहे ना चैनच पडा ना भाऊ.
अहो स्वप्न काही पण नाही का, असं काही पण पडू शकतं.
आणि त्याच्यात तुम्ही मला आश्चर्यचकित म्हणजे स्वतः तुम्ही मला भेटले डायरेक्ट. काही कोण आलाय?
मला भेटला?
हा.
काय म्हणला?
मला भेटली म्हणलं.
एक मिनिट हा.
भेटला म्हण.
हे
भेटली.
हा?
वांगे टोचते.
तोच दे रे वांगे, मी आहे ना.
हा.
मी टोचल्यासारखं वांग टोचलं म्हणजे.
तू आहे ना?
थोडा पलीकडे सरक सरक सरक, जेवढं सांगितलं तेवढं कर.
हा, येते सर एवढा आवाज, लय आवाज वाढला तो मला.
हा सरक. हट. काय म्हणला बोल आता.
ते झाडं मुळशीर वांग्याचे.
ते मी मा बघन, आमचे ते वांगे.
हा, तुमचे.
हा.
तू आज कम चिकटला तिकडे एवढा?
काय म्हणला तू?
आमचं चालू आहे बोलणं.
इथं काय आला आता? ती कोण आहे माहिती आहे का?
कोण आहे?
हा,
कोण आहे?
कोण आहे? सांग ना.
त्याला तो सांगितलं नाही का?
मी नाही सांगितलं.
फॅन आहे का तुमचा?
मग कमून त्याने बसली.
फॅन नाहीये.
मग गर्लफ्रेंड?
दिसलं का काय?
हा,
हा,
अय,
दिसलं का? हा,
ते काय बॉयल फॅन मध्ये तो आहे.
बॉयफ्रेंड.
होणारी बायको आहे माझी बायको,
अयो गर्लफ्रेंड.
हा,
ही बायको आहे माझी होणारी, समजलं का?
अरे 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 अरे,
आणि तिच्यापाशी गुलगुल गप्पा आणतो.
कळलं का आता?
तिने मला काल फोन केला होता, ती म्हणली असं असं चालू आहे.
हा
मला थांब थांब बघतो. आणि आज परत भेटला का तू?
हा
अरे का तोंड आहे आरशात तोंड बघ.
हा.
अरे म्हणतो स्वप्नात भेटली. इकडे मी सगळं ऐकत होतो गपचिप. हा तू झापडायचं ना धरून
त्याला स्वप्न पडलंय आणि आलंय आणि मला सांगू राहिलाय. ते काय खरं थोडीच आहे.
याचा त्याला म्हणायचं ना स्वप्नात थोडं झोपेतून उठला का आरशात तोंड बघायचं ना, त्याला म्हणायचं ना तो.
ते म्हणतोय मी स्वप्नात होतो, म्हणलं आता प्रत्यक्षात मी आहे समोर.
हट नेक चप्पल काढ रे. अरे उठ ए. तुला उठ म्हणलं कळतं का?
ए मी काय म्हणतो, तुमचं खरंच प्रेम आहे का तुमच्या दोघाचं?
हा मग खोटं वाटतं का तुला?
हा,
जसे स्वप्न पडतंय आम्हाला स्वप्न नाही पडत आमचं लाईव्ह मध्ये.
खरं खरं आहे, लाईव्ह आहे.
जाऊ दे, मी आता स्वप्नातच बघतो मग. गाव हा
हा स्वप्नात बी जर ही जर पाहिली ना तू तर स्वप्नात येऊन तुला आणीन मी, कळालं ना?
हा,
दे ना तर ओठ आणि
अरे स्वप्नात कमीत कमी. बर बर, मी काय म्हणतो, बरं जातो आता, पण तुमच्यासाठी दोघांसाठी एक गाणं म्हणतो.
हा
हो.
हा मग
दोनों ने किया था प्यार मगर मुझे याद रहा तू भूल गई, मैंने तेरे लिए रे जग छोड़ा, तू मुझको छोड़ चली, मैंने तेरे लिए रे जग छोड़ा, तू मुझको छोड़ चली, तू है मेरी दुल्हन आज होगा मिलन,
कोणाची दुल्हन? अरे ती माझी दुल्हन आहे, समजलं का?
तू है
हा ते वांग तोंडात घाल, जसं घातलं तसं खायला दिलं तो मी.
मेरी मऊआ, ओ मेरी जाना, दोनों ने किया था प्यार मगर मुझे याद रहा तू भूल गई.
गाणंच ऐकू वाटायला धरा, हे हे तरी घाला जर तोंडात, शांत तरी बसन ते.
ए, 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 चप्पल नको काढू हा.
हा म्हण ना गाणं म्हण ना.
चप्पल नको काढू. नाही जातो मी, जातो, चप्पल खाली ठेव तर जातो मी.
नेक
बाई तुम्हाला पण आहे ना स्वप्नातच पाहिजे मी, तसं नाही भेटलं ना स्वप्नात.
परत जर भेटला काय? हा स्वप्नात जरी पाहिलं ना तरी येऊन हाणीन मी तुला.
हा
निघ म्हणलं कळतं ना?
जातो ना, एवढा दम नको त्याचा चव.
हा निघ
जातो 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 जातो.
निघ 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 माकडा तुला कळत का नाही काही? कशाला त्या संग एवढं गुलगुल गप्पा होती?
अहो ते म्हणलं आम्ही तुमच्या स्वप्नात आलो होतो आणि लई म्हणजे चांगलं चांगलं स्वप्न पडलं आणि शेवट लई घाण पडलं.
म्हणजे मी मला सोडून स्वप्नात ते येतं का?
माझ्या नाही, त्याच्या मी स्वप्नात गेले.
त्याच्या स्वप्नात काही बी येईन, ते तोंड पाहिलं का स्वप्नात यायला?
त्याला मी काय सांगितलं माहिती का, स्वप्नात स्वप्न बिप्न काही नसतं म्हणलं, ते तुला पडलं असेल, ते तुझा भ्रम झाला असेल काहीतरी.
अरे त्याच्या तोंडाकडून बघू बघत वाटतं तुला स्वप्न पडत असन, ते असं टापच होत असन, पण तुला गरज का होती तुझ्यापाशी येऊन बसायची, गप्पा मारायची, गाणे म्हणायची?
मी वांगे वांगे मिरच्या म्हणलं संध्याकाळी होईल भाजीला.
अरे मग तू तर त्याला चप्पल काढून हाणायचा ना, पळू पळू हाणायचा. तुला सांगितलं ना म्या.
बोलत बोलत होता म्हणून म्हणलं बोलून द्यावा, काय म्हणतोय ऐकावा.
बघा परत जर मला जर तुझ्यापाशी दिसला ना तर मग तू ये मी.
चाल. बर बर, नाही दिसणार, नाही दिसणार ना.
काय बरं आज काय भाजी?
तोडू का मी वांगे तोडते ना.
वांगे खायला
दादानी म्हणलं सगळे विकायला नेतोय म्हणलं, आज भाजी तरी करावं.
आज भाजी कर मग, आज संध्याकाळी तुझ्या जेवायला मग.
येणार का नक्की?
हा तेच म्हणली मी आज भाजी ही बनवणार ती बनवणार, धपाटे बनवते आणि कारल्याची भाजी बनवते, आणि कधीच काही बोलेल नाही तो खायला.
बर. दादा असतो ना घरी, दादा असतो घरी म्हणून नाही बोलवीत मी.
आज
आज पण दादा आहे घरी, पण बघू.
100% बघा वांग्याची भाजी.
100%. चालतंय.
कांदे काम चांगले कापायचे, हे मुळ्या बिळ्या हे असे खराब बाजूला टाकायचे.
दादा, अय दादा, तायडी बघितली का?
काय काय नाही नाही.
अरे ती तिकडे वांग्यात बसली आणि तो सचा नाही का त्याच्या नादी लागली.
हा हा, चल बरं बघ काय करते.
त्यांचा आहे ना लग्नाचा विषय चालू आता.
लग्नाचा?
हा
बर बर, बघू आपण. चल.
चल बर लवकर.
तुला सांगतो आता 8 दिवसात लग्न झालं पाहिजे आपलं.
चालतंय ना
दादा बिदाचं मला काय माहित नाही, तुला आधी सांगतो.
अरे तायडे, काय तू याच्या नादी लागली का? हे काम धाम करीत नाही काय नाही, मोकळा टावळ्या हिंडतोय गावात पिऊन. हे कसं सांभाळायचं तुला? तो थोडा विचार तर करायचा ना.
दादा, पण आमचं प्रेम आहे.
अरे प्रेम आहे, प्रेमात आंधळ पण पुरं हे व्हायला पाहिजे ना.
तुला हे संग लग्न करायचं वय?
आपलं संसार परपंच आहे, ते काय लायकीचा माणूस आहे तो.
मग काय
नुसता हिंडतोय, मी कवा बघतोय गावात.
आता काय करायचं?
तू सांग काय करायचं.
तो लाईनलाच नाही अजिबात,
काय करायचं म्हणजे?
हे बघ तुला सांगितलं तुझ्या भावाचं बहिणीचं कोणाचं ऐकच नाही.
कामावर लक्षच नसतं कवा.
तू लग्न करणार आहे का नाही?
नाही नाही, लग्न नाही होऊ शकणार.
तू कोण सांगणार रे?
दादा सांग ना.
अरे आमचा अधिकार आहे सांगायचं, बहीण आहे आमची, कोण म्हणजे. अरे ते काम नाही करीत काय नाही, तुला कसं सांभाळायचं तो?
तुला सांगतो ठरल्याप्रमाणे. तुला मला बाकी काय माहित नाही, तुला सांगितलं तसं करायचं. हा
अय ते आम्ही आमचं बघू, तू उठ, आम्ही बघू आमचं काय करायचं ते लग्नाचं. तू तो उद्योग बघ जा. पळ. अजिबात नाही लागायचं नाही बहिणीच्या माया.
आता सांग ना दादाला तू.
ए बाई, दादाला सांग काय, दादा तुला पण धोपटीन आणि त्याला पण धोपटीन. मी जर सांगितलं ना मला हानीन त्यो मरणाची.
ऐक ना, तू लहानी बहीण आहे अगं, माझं प्रेम आहे त्याच्यावर.
अगं असं कसं प्रेम, पण प्रेम काय एवढं आंधळ असतं काय? तू एवढं काय त्याच्या नादी लागली?
अगं पण अगं 5 वर्ष झाला, आताच थोडीच आहे.
5 वर्ष?
हा,
मला तर तू सांगितलं पण नाही.
पण तुला सांगायचं कमी.
तुला सांगायचं का म्हणजे सांगायचं तर काम होतं ना. असं प्याताड बिताड अख्ख्या गावात ते हिंडत आहे नुसतं तुकारावानी.
अरे तायडे, अजिबात त्या पोराच्या नादी लागू, आपल्याला नाही त्या संग लग्न करायचं.
दादा, मला त्याच्यासोबतच लग्न करायचं, त्याच्याशिवाय नाही राहू शकत मी.
अरे पण ते लाईनला नाही. आता बघ शेवटी तुझी इच्छा.
माझ्या कानावर आलं होतं, तो आता सुधारलाय. मी सांगितले त्याला समजून, तो सांभाळतो म्हणलाय चांगलं मला. अरे 5 वर्ष झालं त्यासोबत आहे मी, मी ओळखते चांगलं त्याला. हा, मी नाही राहू शकत त्याच्याशिवाय.
बर चल घरी बघू नंतर.
चल.